तुमचा रोष नेमका अक्षय कांबळेवर आहे की धंगेकरांवर आहे?
विषय आक्षेप आक्षेपाचा विषय नाहीये. एकीकडे काँग्रेस नेते हे सर्व प्रकरण असताना गप्प बसतायत, हा आमचा मेन आक्षेप आहे. अक्षय कांबळे सारखा एन एस I अध्यक्ष या ह्याचा तो आतमध्ये मुलींची छेडछाड करतो, एक काँग्रेसचा नेता बोलत नाही त्या संदर्भात, एक काँग्रेसचा नेता. आणि धंगेकरचं काय सांगता तुम्ही? धंगेकर इथं बसतात आणि त्यांचे नेते पबच्या कारवाई थांबवायला जातात, त्याबद्दल धंगेकर का नाही बोलत? त्याच्याबद्दल धंगेकरांना माहित नाहीये का?
अजून एक अजून एक अजून एक विषय आहे महत्वाचा.
धंगेकरांना त्याच्याबद्दल माहित नाही का?
खरं तर हे जे सगळं रॅकेट आहे याच्या पाठीमागं अजून तीन चार नेते याच्या पाठीमागं आहेत आणि यांनी अक्षय कांबळे नावाचा जो विद्यार्थी आहे तो ॲट्रॉसिटीच्या धमक्या देऊन एमपीएससी युपीएससीच्या क्लासेसवाल्यांकडनं पैसे उकळतोय. हे सुद्धा पूर्ण माहिती आमच्याकडे युवा मोर्चा म्हणून आहे. येत्या काळात आम्ही आज खरं तर हे aandolan या भग-, भगिनींसाठी आहे. आज आमच्या युवा मोर्चाच्या भगिनी आहेत, हे aandolan आम्ही भगिनींसाठी करतोय. पण येत्या दोन चार दिवसामध्ये जर पोलीस प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई नाही केली तर मी तुम्हाला सांगतो त्याचे योग्य ते पुरावे देऊन त्याच्यावरती मोठं aandolan केलं जाईल. बार्टी सारख्या संस्थेमध्ये तो जातो, तिथल्या अधिकाऱ्यांना तो दमदाटी करतो, त्यांना ॲट्रॉसिटीच्या धमक्या देतो आणि त्यांना धमक्या देऊन तुमची नोकरी घालवण्याच्या धमक्या देतो. खरं तर अशा जर गु-, आमच्या सगळ्यांनी सांगितल्यानुसार तो लिंग पिसाट आहेच आहे, परंतु तो एक वसुली बादशाह आहे आणि नुसता तो वसुली बादशाह नसून त्याच्या पाठीमागं पूर्ण काँग्रेसचे मोठे नेते आहेत. आज धंगेकर तिथं बसतात आणि निबंधाच्या स्पर्धा घेतात, मग तुम्ही इथं येऊन स्पर्धा घेणार आहात का? बार्टी संस्था बंद पडताना, आ-, एक अक्षय सारखा एक बलात्कारी प-, कार्यकर्ता घडवताना असे निबंधाचे विषय द्या ना आणि निबंध स्पर्धा घ्या, बघू तुमचे कार्यकर्ते काय काय निबंध लिहितात ते. धंगेकर सारखा स्टंटमॅन ह्या pune शहरामध्ये काम करतो, तो फक्त स्टंट करण्याचं काम करतात ते. खरं तर आमचे संस्कार नाही आहेत कोणा मोठ्या व्यक्तीबद्दल बोलणं. आम्ही सर्वजण एका संस्कारात वाढलेलो सगळ्या विद्यार्थी चळवळीतनं आलेलो विद्यार्थी आहोत, कुणाबद्दल बोलायचं नाही. परंतु आम्हाला विद्यार्थी म्हणून पण आमची मागणी आहे ना, जर तुम्ही pune शहरामध्ये काम करता, फक्त ठराविक एका व्यक्तीला टार्गेट करून काम करता का? पबच्या विषयामध्ये तुम्ही देवेंद्रजींना बोलता, बाकीच्यांना बोलतात, कुठे आहे सुप्रियाताई? सुप्रियाताईंना आज सावित्रीबाई सु-, फुले विद्यार्थी मधल्या या सावित्रीच्या लेखी दिसत नाहीयेत का? कुठे आहेत त्या सुप्रियाताई? हा पण प्रश्न आहे आम्हाला. pune शहरामध्ये कुठे खड्डा दिसला की खड्ड्यासमोर येणार, सेल्फी काढणार. आता तुम्ही अक्षय बरोबर सेल्फी काढणार आहात का? अक्षयला तुम्ही कुठे सोडणार आहात का? हा, त्याच्यात नेते आम्ही हेच आहोत जे आता आम्ही इथं न सांगण्यापुरता आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांशी योग्य ते बोलणार आहोत.
ते नेते कोण आहेत? त्याच्या मागे जे नेते आहेत ते कोण आहेत?
त्याचे पुरावे तुम्हाला येत्या दिवसात देऊ. आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही ठामपणे सांगतोय, pune शहरामध्ये खूप साऱ्या प्रायव्हेट संस्था आहेत, त्यांना त्यांनी धमकावलेलं आहे, ॲट्रॉसिटीच्या नावाने धमक्या लिहिलेल्या आहेत, पार्टी संस्थेमध्ये जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांना धमक्या दिलेल्या आहेत. आम्ही ठामपणे सांगतो, आमच्याकडे पुरावे आहेत, तिथले सीसीटीव्ही फुटेज आहेत. आम्ही आता येत्या काळामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला सांगणार आहोत, असा जर हा लिंग पिसाळ बाहेर जर फिरत असेल त्याचा योग्य प्रकारे कसा ठाम करायचा हे युवा मोर्चामध्ये ठामपणे दम आणि तो करून दाखवू शकतो. फक्त आमचे संस्कार आहेत, आम्हाला वरिष्ठ नेत्यांनी सांगितलंय योग्यरीत्याने आपण लोकशाही मार्गाने आपलं मागणी करायची आहे आणि aandolan करायचं, म्हणून आम्ही इथं जमलेलो आहोत.